नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. या अभिनेत्रीचा आणि दाऊदचा एक गुप्त मुलगा त्या व्यक्तीच्या खुलाशानं बॉलिवूड हादरलं. दोन हजार पंधरा साली माजी पोलीस आयुक्त नीरज वर्मा यांनी डायन the for don या पुस्तकात असा दावा केलाय की मंदाकिनी आणि दाऊद यांचा एक गुप्त मुलगा आहे, जो सध्या बंगळुरूमध्ये राहत आहे. या पुस्तकात दाऊदचं बॉलिवूडशी संबंध, त्याच्या तीन मुलाखती आणि अभिनेत्रींच्या बहिणींमार्फत त्या मुलाचं संगोपन होत असल्याची माहितीही नमूद करण्यात आली होती. पुस्तकात जरी त्या अभिनेत्रीचं नाव थेट नमूद केलं नव्हतं, तरी अठरा वर्षाच्या एका अभिनेत्रीपासून दाऊदला मूल झाल्याचा उल्लेख होता. या बातम्या मंदाकिनीच्या नावाशी जोडल्या गेल्या. काही मीडिया अहवालानुसार दाऊद तिच्यावर इतका प्रेम करत होता की चित्रपट निर्मात्यांना तिला प्रमुख भूमिकांमध्ये घेण्यास भाग पाडत असे किंवा धमकावत असे. परिणामी बॉलिवूडमधील अनेक निर्माते तिला काम देण्यास टाळू लागले आणि तिचं करिअर डगमगलं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या मुंबई बॉम्बस्फोटामध्ये दाऊद इब्राहिमचं नाव आल्यानंतर त्याच्याशी संबंधित सर्व गोष्टींना मोठी प्रसिद्धी मिळाली. मंदाकिनी आणि दाऊद यांच्यातील जवळीकतेबाबत अफवा वाढल्या. मात्र मंदाकिनीनं या सगळ्या चर्चांना फाटा दिला. दोन हजार दहामध्ये मिड डेला दिलेल्या मुलाखतीत तिनं सांगितलं की लोक माझं नाव दाऊदशी जोडतात याचं मला दुःख होतं. आता त्या गोष्टी भूतकाळातल्या आहेत. दाऊदशी संबंध नसल्याचा पुन्हा पुन्हा इन्कार करूनही मुंबई बॉम्बस्फोटाच्या चौकशीत तिची चौकशी झाली. यानंतर तिला मृ निर्दोष ठरवण्यात आलं, पण तिचं बॉलिवूडमधील करिअर संपूर्ण संपुष्टात आलं. सध्या मंदाकिनी अभिनयापासून दूर असून अधूनमधून ती रियालिटी शोज आणि म्युझिक व्हिडिओजमध्ये दिसते.